आत्मविश्वास वाढवण्यासाठी 5 टिप्स. 1, स्वतःची बॉडी लँग्वेज आत्ताच्या आत्ता पॉझिटिव्ह बनवा. खांदे ताठ, पाठीचा कणा ताठ, मान सरळ, हाताची मुठ्ठी आवळा ज्याप्रमाणे तुम्हाला दिसते आहे आणि पूर्ण ताकद लावा. फील पॉझिटिव्ह दोन्ही हाताच्या आणि फील पॉझिटिव्ह. आणि जेव्हा जेव्हा तुमची बॉडी लँग्वेज निगेटिव्ह होत जाईल तेव्हा तेव्हा ती पॉझिटिव्ह बनवा. त्यासाठी एफर्ट घ्या. जेव्हा तुमची बॉडी लँग्वेज पॉझिटिव्ह असते तेव्हा आपोआप तुमच्या डोक्यामध्ये पॉझिटिव्ह विचार सुद्धा निर्माण होतात. स्वतःच्या बॉडी लँग्वेजचं सातत्याने निरीक्षण करा आणि ती जास्तीत जास्त वेळ पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करा. Set and achieve smaller goals. छोटे छोटे ध्येय ठेवा आणि ते अचीव करा. अगदी एखादं 3-4 तासांचं ध्येय ठेवा. 3-4 तासांसाठी एखादं काम निवडा ते तुम्ही खूप दिवसांपासून टाळत आहात आणि ते पूर्ण करा. किंवा जर शक्य असेल तर 3 किंवा 4 दिवसांसाठी एखादा प्रोजेक्ट हाती घ्या. सर्व जगापासून डिटॅच व्हा आणि तुमचं सगळं लक्ष तो प्रोजेक्ट पूर्ण करण्यावर लावा आणि तो प्रोजेक्ट पूर्ण करा. यातून मिळणाऱ्या मोमेंटमचा फायदा घ्या आणि मग आणखीन आणखीन कार्यप्रवण होत जा. जितके तुम्ही कार्यप्रवण होत जाल, जितके छोटे छोटे ध्येय साध्य करत जाल, तितका तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल. Forgive yourself. स्वतःला माफ करा. Forgive others. दुसऱ्यांनाही माफ करा. जर स्वतःच्या चुकांची सतत आठवण होत असेल तर त्या चुकांसाठी स्वतःला माफ करा. आपण भूतकाळामध्ये अमुक एक गोष्ट अमुक पद्धतीनेच करायला हवी होती, अमुक पद्धतीनेच करायला हवी होती, असं स्वतःसोबतचं भांडण बंद करा. ती गोष्ट विसरून जा, स्वतःला त्यासाठी माफ. तेच इतरांच्या बाबतीतही करा. इतरांशीही भांडत बसू नका. भूतकाळातल्या गोष्टी यामुळे विसरायला मदत होईल. आणि जे आपण मागच्या मुद्द्यात पाहिलं की 3-4 दिवसांसाठी एखाद्या प्रोजेक्टवर लक्ष केंद्रित करा. ते लक्ष केंद्रित कराल तर तुम्हाला हळूहळू स्वतःच्या सेल्फ टॉक पासून मुक्ती मिळेल आणि त्याचा फायदा तुमचा आत्मविश्वास वाढण्यावर होईल. बाहेर पडा, निसर्गाच्या सानिध्यात जा. जेव्हा केव्हा मी फ्रस्ट्रेट होतो मी हमखास रेल्वे प्रवास करतो. रेल्वेचा प्रवास करा किंवा तुम्हाला आवडेल त्या ठिकाणी जा किंवा किमान गर्दीमध्ये फिरा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला वेगवेगळे लोक बघायला मिळतील आणि वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह सुद्धा मिळतील. तुमचा दृष्टिकोन बदलू शकेल आणि मूड सुद्धा बदलू शकेल. त्याचा परिणाम तुमच्या कॉन्फिडन्सवर होईल. त्यामुळे बाहेर पडा. स्वतःचं मेंटल ॲटमॉस्फिअर बदलवा. त्याने तुम्ही स्वतःशी काय बोलता, सातत्याने इतर व्यक्ती तुमच्याशी काय बोलतात, या सगळ्यांचं निरीक्षण करा आणि निगेटिव्ह गोष्टीपासून दूर व्हा. सोशल मीडियावर होऊ शकते तुम्ही निगेटिव्ह न्यूज सतत ऐकत असाल तर तुम्ही सोशली पॉलिटिकली ऍक्टिव्ह असाल तर तुम्हाला ते ऐकावेही लागतील. मग अशा वेळी काही दिवस असे ठेवा ज्या दिवशी तुम्ही न्यूज वगैरे अजिबात ऐकणार नाही आणि जर सोशल मीडिया वापरलास तर फक्त पॉझिटिव्ह गोष्टी बघाल. पॉझिटिव्ह चित्रपट बघण्यासाठी काही वेळ राखून ठेवा आणि त्यामुळे तुमचं मेंटल ॲटमॉस्फिअर, मनातलं जे एक वातावरण बनलेलं असते ते वातावरण बदलावा. जसं तुम्ही घरातलं वातावरण बदलवता, उदबत्ती लावता, तुम्ही जिथे काम करता ऑफिस असेल, शाळा कॉलेज असतील, तिथले क्लासरूम्स वगैरे असतील, तिथलं ॲटमॉस्फिअर बदलतात.
असं मनातलं वातावरण बदलण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे हे तपासा आणि त्यानुसार कृती करा. मनातलं वातावरण बदलवा, त्यामुळेही तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. आणखीन आपण बोलत राहू, सध्या आपण इथेच थांबूया. धन्यवाद. कृपया माझं suyodhandeshmukh हे चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कॉमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.